बँकेतील कर्ज व्यवहाराच्या दृष्टीने सिबिल स्कोर हा एक अत्यंत महत्त्वाचा असतो. अलीकडील काळात बँका व वित्तीय संस्था विविध प्रकारच्या कर्जदारांना कर्ज मंजूर करण्यापूर्वी त्यांचा सिबिल स्कोर हा तपासत असतात. सिबिल स्कोर चांगला असेल तर कर्ज मंजुरीची प्रक्रिया सोयीस्कर असते आणि सिबिल स्कोर हा कमी असेल तर कर्ज प्रक्रिया ही अधिक जटिल व अवघड होते. तर आज आपण प्रामुख्याने सिबिल स्कोर म्हणजे काय आणि तो कसा तयार होतो, त्याचबरोबर सिबिल स्कोर वाढवायचा असेल तर नेमकी काय काळजी घेतली पाहिजे या गोष्टीची आज आपण चर्चा करणार आहोत. सिबिल ही एक संस्था आहे जिचं नाव Credit Information Bureau India Limited असं तिचं नाव आहे. या संस्थेची स्थापना सन दोन हजारमध्ये झालेली होती. अलीकडे ही संस्था ट्रान्स युनियन या संस्थेने टेक ओव्हर केल्यामुळे या संस्थेचं नवीन नाव ट्रान्स युनियन सिबिल लिमिटेड असे झालेले आहे. ही एक अशी संस्था आहे की देशातील बँका आणि वित्तीय संस्थांना त्यांच्याकडे कर्जाची मागणी करणाऱ्या व्यक्तीची नेमकी पत किती आहे याची माहिती देण्याचं काम करणारी ही संस्था आहे. सन दोन हजार सातपासून अशा प्रकारची सेवा या संस्थेने सुरू केलेली आहे. सन दोन हजार अकरापासून ही सेवा वैयक्तिक ग्राहकांच्यासाठी देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. थोडक्यात ही एक अशी संस्था आहे की जी कर्जदारांची पतपात्रता नेमकी किती आहे हे त्या ठिकाणी बँकांना सांगण्याचं काम करणारी संस्था आहे. सिबिल स्कोर हा प्रामुख्याने तीनशे ते नऊशे यामध्ये त्या ठिकाणी असतो. तो कमीत कमी तीनशे व जास्तीत जास्त नऊशे इतका असेल. सिबिल स्कोर जेवढा जास्त तेवढा कर्ज मंजुरीसाठी सोयीस्करता असते व सिबिल स्कोर जेवढा कमी तेवढा कर्ज मंजुरीच्या प्रक्रियेमध्ये जटिलता किंवा अडथळे निर्माण होतात. थोडक्यात एखाद्या बँकेला एखाद्या व्यक्तीला कर्ज द्यायचं की नाही हे ठरवायचं असेल तर त्यासाठी हा सिबिल स्कोर उपयोगी पडतो. ज्याचा सिबिल स्कोर पुअर आहे म्हणजे तीनशे ते साडेपाचशेच्या दरम्यान आहे, अशा व्यक्तीला कर्ज देत असताना शक्यतो चांगल्या मालमत्ता तारण घेतल्या जातात आणि मगच कर्ज पुरवठा करण्याचा निर्णय बँक घेऊ शकते.
सिबिल स्कोर साडेपाचशे ते साडेसहाशेच्या दरम्यान असेल तर तो ॲव्हरेज आहे, समाधानकारक आहे असं मानलं जातं. मात्र बहुतांश बँका अशाही कर्जदारास तारण घेतल्याशिवाय कर्जपुरवठा करत नाहीत. सिबिल स्कोर जर सातशे आणि सातशे एकोणपन्नासच्या दरम्यान असेल तर सिबिल स्कोर चांगला आहे असं मानलं जातं, म्हणजेच कर्ज मंजुरीची शक्यता देखील चांगली राहते. अशा कर्जदारास शक्यतो कोणतीही बँक कर्ज देत असताना कुठल्याही प्रकारचे आडेवेडे घेणार नाही, त्यांना कर्ज मंजूर करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुलभ होते. आणि ज्या ग्राहकांचा सिबिल स्कोर साडेसातशेच्या पुढे आहे तो ग्राहक, तो कर्जदार हा उत्तम कर्जदार मानला जातो, कारण त्याच्या क्रेडिट हिस्ट्रीमध्ये कधीही त्यांनी कोणाचे कर्ज बुडवल्याचे किंवा त्यांनी थकबाकी निर्माण केल्याचे प्रश्न फारसे निर्माण झालेले नसतात. त्यामुळे कर्ज मंजुरीची प्रक्रिया अत्यंत सुलभ असते. थोडक्यात जर सिबिल स्कोर कमी असेल तर कर्ज मंजुरी प्रक्रिया अवघड असते आणि सिबिल स्कोर जर चांगला असेल तर कर्ज मंजुरी प्रक्रिया अत्यंत सुलभ आणि सोयीस्कर असते. म्हणजेच या सिबिल स्कोरवरून त्या व्यक्तीस कर्ज द्यायचे की नाही द्यायचे, कर्ज द्यायचे असेल तर ते तारण घेऊन द्यायचे की विना तारण द्यायचे याबाबतचा निर्णय बँका घेऊ शकतात. मग सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सिबिल स्कोर नेमका कसा तयार होतो? सिबिल स्कोर तयार करत असताना कोणकोणत्या बाबींचा विचार या संस्थेकडून केला जातो? यामध्ये प्रामुख्याने पाच घटकांचा विचार केला जातो. एक म्हणजे तुम्ही काढलेल्या कर्जांची संख्या, किती प्रकारची कर्जे त्या ठिकाणी तुम्ही काढलेली आहेत, त्यांची खात्यांची संख्या किती आहे, त्यावरून तुमचा तीस टक्केचा जो स्कोर आहे तो ठरतो. आज अखेर घेतलेल्या कर्जांची परतफेड तुम्ही नियमित केलेली आहे की नाही, त्यामध्ये थकबाकी निर्माण झालेली आहे काय, कर्जाच्या परतफेडीमध्ये अनियमितता आहे काय, काही हप्ते थकबाकीमध्ये राहिलेले होते काय, या बाबींचा देखील विचार हा केला जातो. थोडक्यात जर आपण पाहिलं तर कर्ज खात्यांची संख्या व कर्जाची नियमित परतफेड याच बाबीवरती तुमचा सिबिल स्कोरचा जवळजवळ पासष्ट टक्के भाग हा अवलंबून असतो. या व्यतिरिक्त तुम्ही कोणकोणत्या प्रकारची कर्जे घेतलेली आहेत, त्यामध्ये किती वैविध्य आहे, यावरती तुमचा दहा टक्के स्कोर अवलंबून असतो.
नवीन कर्जात वाढ झालेली असल्यास त्याचा सिबिल स्कोअरमध्ये दहा टक्के हिस्सा असतो व कर्ज दायित्वाचा इतिहास किंवा त्याचा जो काही पूर्वीचा पूर्व इतिहास आहे, किती कालावधीपासून हे कर्ज दायित्व आहे याचाही पंधरा टक्के प्रभाव हा तुमच्या एकूण सिबिल स्कोअरवरती असतो. म्हणजे प्रामुख्याने कर्जांची संख्या, कर्जाची नियमित परतफेड या दोन बाबींव्यतिरिक्त कर्जाचे वेगवेगळे प्रकार, नवीन कर्ज घेण्याचे प्रमाण व कर्जाच्या दायित्वाचा इतिहास म्हणजे कर्जाचा भार यासारख्या गोष्टींचा विचार हा सिबिल स्कोर तयार करत असताना केला जात असतो. बहुतांश वेळा सिबिल स्कोरबाबत अनेक वेगवेगळ्या प्रकारचे गैरसमजही दिसून येतात. अर्थात सिबिल स्कोर तयार होत असताना स्क्रीनवरती दिसत असणाऱ्या या बाबींचा फारसा परिणाम सिबिल स्कोरवरती नसतो. म्हणजे तुमचे उत्पन्न किती आहे, पगार किती आहे, आपले वय किती आहे, आपली नोकरी किती वर्षे झालेली आहे, आपण परमनंट आहात की टेम्पररी आहात, आपण नेमका कोणता व्यवसाय करत आहात, आपणास किती अपत्य आहेत आणि त्यांच्या खर्चाचा भार आपल्यावरती किती आहे, यासारख्या ज्या काही गोष्टी आहेत याचा आपल्या सिबिल स्कोरवरती परिणाम नसतो. कारण सिबिल स्कोर तयार करत असताना या पाच बाबीच अत्यंत महत्त्वाच्या असतात. म्हणजे कर्जांची संख्या, परतफेड, कर्जाचे प्रकार, वैविध्य, नवीन कर्ज काढण्याची टेंडन्सी आणि कर्जाचा इतिहास याच बाबीवरती आपला सिबिल स्कोर हा अवलंबून असतो. म्हणजे या ज्या बाबी आपल्याला दिसत आहेत, उत्पन्न, पगार, वय, नोकरीचा प्रकार, व्यवसायाचा प्रकार, अपत्यांची संख्या, कौटुंबिक खर्चाची जबाबदारी या बाबींचा सिबिल स्कोरवरती परिणाम हा नसतो. आता आपला सिबिल स्कोर जर वाढवायचा असेल तर त्या ठिकाणी नेमकं काय करावं लागेल? सिबिल स्कोर जर आपला वाढवायचा असेल, तो चांगला ठेवायचा असेल तर काढलेली कर्जे वेळेवर आणि न चुकता भरणे आवश्यक आहे. त्याचबरोबर इतर कर्जदारांना जामीनदार होताना अत्यंत काळजी घेणे आवश्यक आहे, कारण जामीनदारीमध्ये आपण ज्या कर्जदारासाठी जामीन झालेलो आहोत त्या कर्जाची परतफेड करण्याची जबाबदारी देखील आपल्यावरतीच असते. अशा व्यक्तीने कर्जाची थकबाकी निर्माण केल्यास त्याचा परिणाम आपल्याही सिबिल स्कोरवरती होऊ शकतो. आपण क्रेडिट कार्डचे वापर करते असाल तर क्रेडिट कार्डचं बिल हे वेळेवर भरलं पाहिजे, कारण क्रेडिट कार्ड हे देखील एक प्रकारचे कर्ज आहे. त्याचं बिल जर आपण वेळेवरती भरलं नाही तर त्या ठिकाणी ती थकबाकी दिसते. कर्जाच्या मागणीची चौकशी कमीत कमी करावी. काही वेळेला आपण त्या ठिकाणी ऑनलाईन किंवा इतर माध्यमातून की वेगवेगळ्या बँका आणि वित्तीय संस्थांच्याकडे कर्जांची मागणी करतो.
आणि ती कर्जे जर नामंजूर झालेली असतील तर त्याचा ट्रॅक रेकॉर्ड त्या ठिकाणी राहत राहतं आणि त्यावरून सिबिल स्कोरवरती त्याचा परिणाम होतो. आपण त्या बँकेकडे किंवा संस्थेकडे कर्जाची मागणी केली, मात्र त्यांनी कर्ज दिलं नाही, म्हणजे आपल्या पतपात्रतेमध्ये काहीतरी अडचणी आहेत असा अर्थ त्या ठिकाणी घेतला जातो. कर्जाची कोणत्याही प्रकारची थकबाकी शिल्लक ठेवू नये. जुने कर्ज नील झाल्याची खात्री करावी. अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारची उपभोग्य कर्जे किंवा त्या ठिकाणी कन्झ्युमर लोन्स काढली जातात, त्याची जवळजवळ नव्याण्णव टक्के रक्कम भरलेली असते, मात्र शेवटची एकदम जुजबी रक्कम त्या ठिकाणी शिल्लक असते, मात्र त्यामुळे ते कर्ज थकबाकीत दिसते किंवा आउटस्टँडिंगमध्ये दिसते आणि त्याचाही परिणाम आपल्या सिबिलवरती होऊ शकतो. त्याचबरोबर जामीनदार झालेली व्यक्ती ही त्या ठिकाणी आपण ज्यांना जामीन झालेलो आहोत ती व्यक्ती वेळेवरती कर्ज भरत आहे की नाही याची देखील आपण खात्री वेळोवेळी केली पाहिजे. आपला सिबिल स्कोर हा वेळोवेळी चेक केला पाहिजे. त्यामध्ये येणारे कॉम्पोनंट्स हे बरोबर आहेत की नाही, चुकीच्या एंट्रीज त्यामध्ये होत आहेत की काय याची देखील माहिती आपण वेळोवेळी घेतली पाहिजे. म्हणजे या सर्व गोष्टी जर आपण प्रॉपर त्या ठिकाणी केल्या तर आपला सिबिल स्कोर जो आहे तो त्या ठिकाणी अत्यंत चांगला राहू शकतो. धन्यवाद.